ज्यांनी आम्हाला धीर दिला आणि आमचे प्रश्न शासनापर्यंत नेण्यास ज्यांनी सहकार्य केले ते आमचे मुंडे सर, त्यांच्या कार्यास व या सूर्योदय न्यूज चॅनलच्या पुढील वाटचालीस आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि या पवित्र पवित्र पावन भूमीमध्ये प्रभू वर्धनाथाच्या येण्याचा योग तुमच्या चॅनलच्या आणि मुंडे सरांच्या माध्यमातून आला, त्याबद्दल या ठिकाणी मनाचा खूप अतिशय आनंद वाटतो. या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी येण्याचा योग आला. धन्यवाद.
येण्याचा योग म्हणजे आमचे गावचे सरपंच महादेव नाना म्हणले की सूर्योदय न्यूज चॅनलचा आज वर्धापन दिन आहे आणि चॅनलला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही परळीला जा असं आम्हा दोघांना सांगितलं व आम्ही इथं या न्यूज चॅनलला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की हे चॅनल खेडेगावातल्या सर्वसामान्यांच्या व्यथा शासनापर्यंत मांडण्याचं काम अतिशय उत्कृष्टपणे करत आहे. चॅनल खेडोपाडी कोणतंही चॅनल येत नाही, त्या समस्या शासनापर्यंत कसं पोहोचवायचं ते या न्यूज चॅनलनं आमच्या गावाचा पूल वाहून गेलता, ते तिथे येऊन एक चांगल्या प्रकारे कव्हरेज केलं ना आमच्या गावाला शासनदारी प पोहोचण्याचं या चॅनलनं काम केलं. त्या निमित्तानं आम्ही या चॅनलला येऊन भेट दिली व त्यांच्या वर्धापन दिनाला आम्ही शुभेच्छा देतो.